असं कुरकुरीत आतमधनं जाळीदार खुसखुशीत मेंदूवडा सकाळच्या नाश्त्याला खायला कुणाला नाही आवडणार. अगदी वेगळ्या पद्धतीने आज आपण इथे कुरकुरीत असा मेंदूवडा बनवून घेणार आहे. पण खास आज आपल्या व्हिडिओमध्ये सांबार कशा पद्धतीने बनवलं जातं ही रेसिपी आपण याच व्हिडिओमध्ये बघणार आहे. उडपी हॉटेलवाले ज्या पद्धतीने सांबारचा मसाला बनवला जातो आणि नंतर ना सांबार बनवलं जातं ते सांबार जरासं वेगळं असतं. जर आपण कधी उडपी हॉटेलमध्ये खाल्लं असेल तर सांबारची टेस्टसुद्धा वेगळी असते. तर खास करून आपण मेंदूवड्याबरोबर उडपी सांबारसुद्धा इथे बनवून घेणार आहे आणि ओल्या नारळाची पांढरं शुभ्र अशी चटणी आपण इथे बनवून घेणार आहे. तर चला पटकन रेसिपीकडे वळूया. एक बाऊल घेतलेलं आहे मी, तेवढं भरून साधारणतः पाच सहा लोकांपुरता मेंदूवडा पुरेल भरपूर इतकी मी इथे डाळ घेतलेली आहे. डाळ इथे मी रात्रीचीच भिजत घालते. शक्यतो आपल्याला जेव्हा मेंदूवडा बनवायचा असतो तेव्हा डाळ रात्रीची भिजत घातली की ती चांगली मऊसूद भिजली जाते आणि चांगली फुगते. स्वच्छ दोन तीन पाण्याने चोळून डाळ आपल्याला इथे धुवून धुवून भिजत घालायची. डाळ भिजताना मोठं भांडं घ्यायचं आणि भरपूर पाणी घालायचं. झाकण ठेवून आपण ही रात्रभर भिजत घालणार आहे. रात्रभर आपली ही डाळ इथे भिजली गेलेली आहे. डाळीचा जो काळपट कलर असतो तो सुद्धा इथे निघून गेलेला आहे आणि एकदम पांढरं शुभ्र अशी फुगली गेलेली आहे डाळ, मऊसूद अशी भिजली गेलेली आहे. स्वच्छ धुवून आपल्याला मिक्सरचं मोठं भांडं घ्यायचं, त्यामध्ये तीन चार हिरव्या मिरच्या आपल्याला यामध्ये घालायचं, थोडंसं आलं घालायचं आणि शक्य वाटलंच तरच थोडं थोडं पाणी घालून आपल्याला घट्टसर अशी ही डाळ इथे एकदम मऊसूद अशी आपल्याला ही डाळ इथे वाटून घ्यायची. जसं आपण मसाला किंवा ग्रेव्ही बारीक करतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला ही डाळसुद्धा इथे बारीक करून घ्यायची. तर इथे तुम्ही बघू शकता पाणी अगदी मी थोडंसं घातलेलं आहे, थोडं थोडंसं घालून असं चालू बंद चालू बंद करत मिक्सर डाळ इथे आपल्याला वाटून घ्यायची. आता मी ही दोन स्टेपमध्ये ही डाळ वाटून घेते, त्यामुळे दोन्ही बा दोन्ही वेळा मी इथे आलं लसूण ते आलं आणि हिरव्या मिरच्या मी इथे घालून घेतलेल्या. एकदम पांढरं शुभ्र बारीक अशी आपली ही डाळ इथे वाटली गेलेली. त्यानंतर ना आपल्याला चवीप्रमाणे यामध्ये एक चमचा मीठ घातलेला आहे आणि डाळ आपल्याला हाताने चांगली इथे फेटून घ्यायची. जोपर्यंत डाळ हल आपलं जे वड्यांचं पीठ आहे हे हलकं बनत नाही तोपर्यंत फेटून घ्यायची. तिचं एक स्मूथपणा त्यामध्ये येतो आणि थोडीशी ती पातळ झालेली तुम्हाला इथे दिसत असेल. एका काचेच्या ग्लासामध्ये मी पाणी घेतलेले, त्यामध्ये थोडंसं आपल्याला पीठ घालायचं. इथे बघू शकता पीठ तळाला नाही गेलं तर खाली वरती असं वरती आलेले आणि सहज हातामध्ये आले, म्हणजे एकदम हलकं आपलं पीठ इथे बनून तयार झाले. आता आपल्याला पुढची तयारी होईपर्यंत हे पीठ मी फ्रीजमध्ये ठेवलेले आहे, त्यामुळे वडे एकदम कुरकुरीत होतात. आणि त्यानंतर ना आपण इथे सांबार बनवून घेणार आहे. एक वाटी मी इथे तुरीची डाळ घेतलेली, स्वच्छ धुवून त्यामध्ये एक चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, थोडंसं हिंग घालायचं, तेल घालायचं, एक चमचा मीठ घालायचं आणि एकदम मऊसूद अशी डाळ आपल्याला कुकरला इथे शिजून घ्यायची. डाळ शिजेपर्यंत इथे आपण सांबारचा मसाला कसा बनवला जातो हे बघणार आहे इथे मी. तर इथे मी अर्धे वाटी खोबरं इथे खवून घेतलेले, दोन चमचे धने घेतलेले, दोन चमचे मी इथे चण्याची डाळ घेतलेली, एक चमचा उडदाची डाळ, थोडीशी मेथीचे दाणे घेतलेले वीस पंचवीस, जिरी, आलं लसूण आणि काळी मिरी घेतलेली. दोन प्रकारच्या मी इथे मिरच्या घेतलेल्या आहे, बेडगी मिरची आणि शंकेश्वरी जी मिरची असते चपटी ती घेतलेली. चार मी इथे बेडगी मिरच्या घेतलेल्या आहे आणि चार इथे शंकेश्वरी मिरची घेतलेली. मसाला आपल्याला बारीक गॅसवरती थोडासा वेळ लागेल, पण चांगला वास सुटेपर्यंत खमंग असा इथे भाजून घ्यायचा. पहिलं डाळ मिरच्या आपल्याला घालून भाजून घ्यायच्या आणि नशे सगळ्यात शेवटी आपल्याला खोबरं यामध्ये घालून थोडंसं हलकंसं खोबरंसुद्धा आपल्याला इथे भाजून घ्यायचं आहे. तेलाचा वापर मी इथे कुठेच केलेला नाही. थोडंसं आलं, थोडंसं लसूण आपल्याला यामध्ये घालायचा आहे आणि थंड झालं की मिक्सरला आपल्याला बारीक असं आपलं याचं वाटण करून घ्यायचं आहे. पहिल्या सुरुवातीला आपल्याला हे कोरडंच वाटायचं, त्यामुळे काय होतं मिरच्यासुद्धा व्यवस्थित बारीक होतात. डाळ ज्या दोन प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहे, जिरे घेतलेले, मिरी घेतलेली, हे सगळं काय होतं एकजीव असं बारीक होतं. आणि त्यानंतर ना शेवटी आपण इथे थोडंसं पाणी घालणार आहे. इथे तुम्ही बघू शकताय पाणी न घालतासुद्धा किती बारीक झालेले आहे. त्यानंतर ना आता यामध्ये आपण थोडंसं पाणी घालणार आहे आणि एकदम मऊसूद असं आपण इथे मसाला वाटून घेणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मसाल्याला कलर जो आहे तो खूप छान आलेला आहे आणि मसाल्याचा वाससुद्धा खूप छान येतो. सांबारमध्ये मस भाज्या घालून घेणार आहे. जास्त भाज्या इथे आपल्याला अजिबात घालायच्या नाही. इथे शेवगा घेतलेला आहे, लाल भोपळा घेतलेला आहे, एक बटाटा घेतलेला आहे, कांदा, टोमॅटो आणि कढीपत्ता. भाज्या व्यवस्थित साफ करून धुवून घेतलेल्या आहे. एका भांड्यामध्ये आपल्याला भाज्या घालून घ्यायच्या, त्यामध्ये पाणी घालायचं, मीठ आपल्याला थोडंसं घालायचं आणि भाज्या आपल्याला इथे शिजवून घ्यायच्या. भाज्या शिजेपर्यंत आपण पुढची तयारी करूया. इथे तुम्ही बघू शकता डाळ जी आहे ना ते एकदम मऊसूद अशी शिजली गेली. इथे आपल्याला डाळीचा चांगला असा गरगोट करून घ्यायचा आहे. डाळीचा गरगोट करून घेतलेला आहे. कढईमध्ये एक मोठी पळीभर तेल घालायचं. तेल गरम झालं की जिरी मोहरी घालायची, बारीक चिरलेला कांदा यामध्ये घालून घ्यायचा, कढीपत्ता घालायचा, थोडासा कांदा आपल्याला इथे शिजून घ्यायचा तेलात, लालसर आपल्याला इथे परतायचा नाही. त्यानंतर ना टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटो पटकन तेलात शिजण्यासाठी यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे टोमॅटो पटकन शिजला जातो.
थोडासा वेळ लागतो टोमॅटो शिजायला, पण तेलामध्येच आपल्याला टोमॅटो चांगला इथे शिजवून घ्यायचा. त्यानंतर ना आपण यामध्ये जास्त मसाले आता यामध्ये घालायचे नाही, फक्त अर्धा चमचा हळद घातले, अर्धा चमचा हिंग आपल्याला यामध्ये घालायचा आणि शक्य तुम्हाला वाटलंच तर तरच आपल्याला यामध्ये लाल तिखट घालायचं. तर अर्धा चमचा मी इथे लाल तिखट घातलेला आहे, कारण कमी जास्त आपलं सांबार होऊ शकतं, त्यामुळे थोडंसं ते तिखट असतं तर छान लागतं वड्यांबरोबर, म्हणून मी इथे अर्धा चमचा लाल तिखट घातलेलं आहे. केलेलं वाटण आपल्याला यामध्ये घालायचं, व्यवस्थित मसाला मिक्स करायचा. एक चमचाभर मी फक्त इथे सांबार मसाला घातलेला आहे. शक्यतो सांबार मसाला घालण्याची गरज नाही आहे, पण तरी मी घातलेला आहे. थोडंसं आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आणि व्यवस्थित मसाला हलवून घ्यायचा. झाकण ठेवून आपल्याला चार पाच मिनटं बारीक गॅसवरती चांगला मसाला इथे शिजवून घ्यायचा. तेल सुटलेलं आहे, कलर तुम्ही इथे बघू शकता छान बदलला गेलेला आहे आणि पाणी जे घातलं होतं ते सुकलं गेलेलं आहे. तर इथे मसाला आपण चांगला परतून घेतलेला आहे आणि त्यानंतर ज्या भाज्या आपण इथे शिजायला ठेवल्या होत्या त्या भाज्या यामध्ये घालायच्या. हटून घेतलेली डाळ जी आहे ती डाळ आपल्याला यामध्ये घालून घ्यायची. आता सांबार इथे किती घट्ट किती पातळ आपल्या आवडीनुसार यामध्ये पाणी मात्र कमी जास्त करू शकता. तर इथे मी अजून थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. यापेक्षा जास्त पातळ आपल्याला करायचं नाही किंवा घट्टही ठेवायचं नाही, कारण आपण मसालासुद्धा यामध्ये वाटून घातलेला आहे. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला घालायचं आहे चिंचेचं पाणी मी इथे करून घेतलेलं आहे. थोडीशी चिंच शिजून नंतर पाणी गाळून घेतलं, ते पाणी आपल्याला चिंचेचं घालायचं. गूळ घालायचं आपल्याला यामध्ये अंदाजानुसार, चवीप्रमाणे मीठ घालायचं, व्यवस्थित सांबार खालीवर करून हलवून घ्यायचं आणि एक खळखळून अशी उकळी आपल्याला इथे सांबारला काढून घ्यायची. आतनंमधनं सांबार इथे हलवत राहायचं, नाहीतर डाळ शक्यतो खाली लागली जाते. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त अशी खळखळून उकळी आलेली आहे, सांबारला कलर खूप छान आलेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता या पद्धतीने इथे आपलं सांबार बनवून झालेलं आहे. त्या उडपी स्टाईल आज आपण इथे मेंदूवड्यांबरोबर खाण्यासाठी इथे आपण सांबार बनवून घेतलेले आहे. इथे आता चटणी आपण इथे बनवून घेणार आहे. ओला नारळ जो आहे तो मी इथे घेतलेला आहे. पाठीमागचा काळा भाग मी इथे काढलेला नाही, थोडीशी चटणी काळपट येऊ शकते. जर पूर्णच पांढरं शुभ्र चटणी पाहिजे नसेल तर पाठीमागचा काळा भाग काढून टाकायचा. आलं घेतलेलं आहे, लसूण घेतलेलं आहे, थोडासा तीन चार मिरच्या घेतलेल्या आहे, थोडेसे शेंगदाणे मी सा थोडेसे भाजून त्यांची साल काढून घेतलेली, जिरे मी इथे घेतलेले, एक छोटंसं लिंबू घेतलेले ते आपल्याला यामध्ये पिळून घालायचं. दोन चमचे साखर आपल्याला यामध्ये घालायची आणि चमचाभर आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं.
कोरडंच आपल्याला हे पहिलं पिसून घ्यायचं, म्हणजे थोडंसं ते बारीक होतं आणि नंतर आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आणि पाणी घालून एकदम मऊसूद बारीक अशी आपल्याला ही चटणी ते मिक्सरला वाटून घ्यायची. तर तुम्ही इथे बघू शकता एकदम बारीक अशी आपण इथे वाटून घेतलेली चांगली पांढरं शुभ्र अशी आपली ही चटणी बनवून तयार झाली. आता मी इथे कोथिंबीर वगैरे काही घातलेलं नाही, कारण मला पांढरीच चटणी बनवायची होती. जर तुम्हाला हिरवी बनवायची असेल तर तुम्ही इथे कोथिंबीर वापरू शकता. तडका देण्यासाठी दोन चमचे तेल घातलेले. तेल गरम झालं, जिरी मोहरी घालून घेतलेली, थोडासा हिंग घातलेला आहे, कढीपत्ता घालून तडका हा आपल्याला चटणीमध्ये घालून घ्यायचा आणि व्यवस्थित चटणीमध्ये आपल्याला हा तडका मिक्स करायचा. चांगले खालीवर करून आपल्याला ही चटणी घ्यायची. तर इथे झाली आपली मेंदूवड्याबरोबर खाण्यासाठी ओल्या नारळाची पांढरं शुभ्र अशी चटणी आपण इथे बनवून घेतलेली. आता आपण इथे बनवून घेणार आहे मेंदूवडे. बारीक दोन कांदे एकदम बारीक चिरून घेतलेले, कोथिंबीर, कढीपत्ता घेतलेला आहे. आपण फ्रीजमध्ये हे पीठ ठेवलं होतं, थोडंसं थंड करून घेतलेलं आहे. त्यामुळे काय होतं, पीठ जरासं थंड करून मी का घेतले तर तुम्हाला ही टीप सांगते. त्यामुळे ना वडे कुरकुरीतपणा खूप येतो. तळायला जरासं थंड असल्यामुळे उशीर लागतो आणि त्यामध्ये कुरकुरीतपणा जो असतो ना तो खूप राहतो आणि बराच वेळ तो कुरकुरीतपणा तसाच राहतो. कांदा, कोथिंबीर आणि कढीपत्ता आपण या पिठात घालून घेतलेले, वड्यांच्या व्यवस्थित मिक्स करून घेतलेले. आता आपण इथे हाताचा किंवा झाऱ्याचा किंवा कपड्याचा वापर नाही करणार, तर चहा गाळणी जी असते ना ते चहा गाळणी घेतलेली आहे. तिला पाणी लावायचं, थोडंसं पाणी लावायचं, त्यावरती आपल्याला वडा किती मोठा करायचा छोटा घ्यायचं तेवढं वड्याचं पीठ घालायचं आणि पटापट तेलामध्ये सोडायचं. आता इथे तेल मी चांगलं गरम करून घेतलेले आहे. वडे थोडेसे लालसर झाले किंवा तेलाच्या वरती आले की इथे गॅस मिडियम करायचा आणि मिडियम गॅसवरती वडे आपल्याला इथे तळून घ्यायचे. तळायला थोडासा उशीर लागतो पण व्यवस्थित आतमध्ये सुद्धा वडे शिजले जातात, वड्यांना कलर चांगला येतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे वड्यांना कुरकुरीतपणा येतो. पण तेलातून जेव्हा आपण वडे बाहेर काढणार आहे तेव्हा गॅस मोठा करायचा आणि तेल चांगलं तापलेलं पाहिजे, म्हणजे वडे तेलकट अजिबात होत नाही. तर तुम्ही इथे बघू शकताय वडे तेलकट झालेले नाही. दुसरी गोष्ट वडे तेलामध्ये फुटलेले नाही, विरघळलेले नाही आणि असे पसरले सुद्धा नाही, तर अगदी गोल गरगरीत असे टम्म फुगलेले आले, कलरसुद्धा खूप छान आलेला आहे आणि पुढे जाऊन ते तुम्हाला बघायला भेटणारच की ते किती कुरकुरीत झालेले. वडे आपण बनवून घेतलेले मस्त असं उडपी स्टाईल मसाला बनवून सांबार, पांढरं शुभ्र अशी नारळाची चटणी. सकाळच्या झटपट नाश्त्यासाठी आपण हा मेनू इथे आज बनवून घेतलेला आहे. मुलांनाही सुट्टी आहे, सगळ्यांना आवडते आणि सगळ्यांच्या आवडीचा नाश्ता असला की दिवस खूप छान जातो. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी कशा पद्धतीने सांबार बनवते, मेंदूवडे मी कशा पद्धतीने बनवते, हे छोट्या छोट्या टिप्स मी इथे व्हिडिओ तुम्हाला इथे दाखवलेला आहे. माझी पद्धत इथे वडे बनवण्याची कशी, सांबार बनवण्याची कशी, ही माझी पद्धत मी तुमच्याबरोबर शेअर केलेली. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक मात्र नक्की करा. तुम्ही कशा पद्धतीने बनवताय ते सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगा आणि आवडले असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. इथे बघू शकता छान असा कुरकुरीतपणा, सॉफ्टपणा, मस्त असा नाश्ता सकाळचा बनवून घेतलेला आहे. अशीच नवीन रेसिपी घेऊन परत एकदा भेटूया. तोपर्यंत मस्त खात राहा, मजेत राहा. उन्हाळा चालू आहे, उन्हाळ्यात तुमची मुलांची सुद्धा काळजी घेत राहा. तोपर्यंत बाय बाय.